नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम्. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकांच्या तोंडावर महायुतीतील दोन्ही प्रमुख पक्ष भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील तणाव चव्हाट्यावर आला आहे. वरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे युती एकजूट असल्याचे सांगत असले तरी जमीन पातळीवर परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. विशेषतः Kalyan-Dombivli महापालिकेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांमध्ये भीषण स्पर्धा आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्य संघर्षाचा केंद्रबिंदू म्हणजे एकमेकांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या पक्षात खेचणे. गेल्या काही दिवसात दोन्ही पक्षांकडून मोठ्या प्रमाणात इनकमिंग आउटगोईंग झाली आहे. शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख विकास देसले यांचा भाजपमध्ये प्रवेश, त्यानंतर भाजपच्या नगरसेवकांचा शिंदे गटात प्रवेश, मग पुन्हा शिंदे गटाचे काही नेते भाजपमध्ये दाखल. या सततच्या ये-जा प्रक्रियेमुळे दोन्ही पक्षांमधील अविश्वास वाढतच चालला आहे. या सर्व घडामोडींनी संघर्ष केवळ पक्ष बदलापर्यंत मर्यादित राहिलेला नाही, तर तो आरपारच्या वक्तव्य युद्धांपर्यंत पोहोचलेला आहे. भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी शिवसेनेला थेट इशारा दिला की तुम्ही आमचा एक कार्यकर्ता घेणार तर आम्ही तुमचे चार घेऊ. एवढ्यावरच न थांबता त्यांनी युती धर्म म्हणून संयम ठेवतोय पण विचित्र करू शकतो असे सांगत शिवसेनेला खुले आव्हान दिले. त्यावर शिवसेनेचे स्थानिक नेते राजेश कदम यांनी अत्यंत तीव्र भाषा वापरत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर हल्ला चढवला आणि चव्हाण यांना शिवसैनिक पळवून लावतील अशी धमकी दिली. ही तणावपूर्ण भाषा केवळ स्थानिक नेत्यांपुरतीच सीमित नाही. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनीही रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका करत स्पष्ट इशारा दिला की फाटाफूट कराल तर आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहोत. म्हणजेच महायुतीचा अंतर्गत तणाव आता थेट पक्षाच्या राज्यस्तरीय नेत्यांच्या वक्तव्यात दिसू लागला आहे. ही परिस्थिती महायुतीच्या स्थिरतेसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. या वाढत्या तणावामुळे दिल्लीतील नेतृत्वाला हस्तक्षेप करावा लागला. दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या पक्षात फोडाफोड करू नये असा संदेश दिला गेला. मात्र या सूचनेलाही स्थानिक पातळीवर फारसा परिणाम झालेला दिसत नाही. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सूचनेनंतर सुद्धा पुन्हा शिंदे गटातील दोन नेत्यांना भाजपमध्ये दाखल करून घेतले.
यावरून हे स्पष्ट होत आहे की दिल्लीने सांगितले तरी स्थानिक समीकरणे आणि महापालिकेची प्रतिष्ठा हे घटक अधिक प्रभावी ठरत आहेत. Kalyan डोंबिवलीचे राजकारण महत्त्वाचे का आहे याची काही कारणे आहेत. हा परिसर शिवसेनेचा पारंपरिक प्रभाव क्षेत्र असला तरी गेल्या काही वर्षात भाजपने येथे मजबूत पाया तयार केला आहे. ठाणे मुंबई पट्ट्याच्या राजकारणावर या महापालिकेचा परिणाम होतो. त्यामुळे दोन्ही पक्ष आपापली पकड कायम ठेवण्यासाठी आक्रमक रणनीती वापरत आहेत. यामुळेच कार्यकर्त्यांची ओढाताण, धमक्या, वक्तव्ययुद्ध आणि अंतर्गत तणाव वाढत चालला आहे. या सर्व घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. वर नेते युती ठाम आहे असं सांगू शकतात, पण जमिनीवर कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची लढाई पूर्णपणे वेगळं चित्र दाखवते. महायुतीच्या अस्तित्वाला वास्तविक आव्हान देणारा हा तणाव पुढे विधानसभेच्या राजकारणावरही परिणाम करू शकतो. Kalyan Dombivli महापालिका निवडणूक आता दोन्ही पक्षांसाठी केवळ स्थानिक निवडणूक नसून स्वतःची प्रतिष्ठा आणि सत्ता सिद्ध करण्याची मिनी वॉर बनली आहे. एकंदरीत महाराष्ट्रात भाजपचे सेनापती देवेंद्र फडणवीस आहेत आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे. जे काही शीतयुद्ध दिसत आहे ते हे या दोन सेनापतीमधील आहे. प्रत्यक्षात युद्ध मात्र सरदारांच्या माध्यमातून लढलं जात आहे. थोडक्यात काय तर भाषा समझोत्याची आणि कृती कुरघोड्यांची अशीच परिस्थिती प्रत्यक्षात दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, युतीमध्ये सध्या काय चाललेलं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या सकलम् चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.